नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लय जीव दामला बाबा ना बहीण, गाडी चालू चालू नको नको झाली. अहो आउटसाईडनी गाडी चालवायचं म्हणलं ना तर काय नाही वाटत बरं का, पण निवड हायवे रोडनी गाडी चालवायचं म्हणलं ना तर बांगा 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 नुसती वाहनं मरणाची चालू, आणि त्याच्यात हायवे रोडनी आपली बारकी गाडी स्कूटी, हा काय डोळ्यात तेल घातल्यावानी नुसती नजर पुढंच अशी गाडी चालवावं लागत होती दाजीला असं. हम्म
गाडीत बसल्यामुळे इकडच्या हाताला जरा त्रासच होतोय.
असं ना,
एवढा पॉईंट दाबता काय इकडं हातात दाबून अंगठ्याने धरा अंगठ्याने हातात अंगठा हा हा दाबा खाली खाली थोडं.
अंगठ्याने असा इथं
हम्म, दाब थोडा खाली.
इथं इथंच का
हा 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 अंगठ्याने दाबा नुसता जाग्यावर शिर.
असं ना,
हा
बस का
झालं बाया दमलं.
काय आहे का बाबा ना बहीण आता आता दा दवाखान्यातून जाऊन आणलंय.
अहो लय दमलंय.
हा बरं काय सांगू तुम्हाला, तरा बायकोनी माझ्या जीवाची हालहाल केली जाता जातानी. हा जातानी आता हो का, मी तिला मी माझं भांडण काल कशावर नका भांडणं होता होताच राहिल्यात. मी तिला म्हणायचं की इतक्या लांबचा रूट आहे, हायवे रोडनी जायचं आणि आपली गाडी करून जाऊ, डोक्याला टेन्शन नको. या टू व्हीलरचं काय आहे, इतक्या लांबचा प्रवास कुठं टू व्हीलर असतात का कुठं बारक्या गाडीवर? आणि बरं जा ना का व्हायला, तसं नाही मी म्हणत जायला, मी काही नको म्हणतोय का, पण माणूस व्यवस्थित असल्यावर किती बी लांब जा गेलो ना तर काय वाटत नाही ना.
डोकं वडायला. हा हा ती प्रवास झाला ना जास्त तकलीफ होती ना ज्यादा, मग मस्त उपचार घेतलाय तिथं, पण प्रवास झाला ना तेवढा मोठा लांब.
मा आता तुला तकलीफ झाली, मला बी किती मरणाची तकलीफ झाली, मला गाडी बस सकट वाटा
अहो दुखण्याचा माणूस अन असं माणूस वेगळा आहे. आता तुम तुम्हाला दुखणं नसताना तुम्हाला एवढा त्रास होतोय, मग मला किती होत असेल?
नाही.
हा
काय माहिती का, मी चांगल्याने म्हणत होतो की आपलं
ए नका सांगू, गा औषध नुसते काय गाडी फिराय नव्हतं जायचं मला, औषध गोळ्या ट्रीटमेंट झालं पाहिजे योग्य. पैसा लागतो दवाखाना म्हणला की इथं असा नोटा नोटा लागतो ते. काय गाडीत काय मला काय पिकनिकला नव्हतं जायचं तेव्हा गाडी करायला.
मी तुला म्हणतोय की नाही, मी काय म्हणे नाही नाही मला मी काय तुला म्हणलोय का तिथे गेल्यानंतर फुकाटच सगळं होणार आहे म्हणून, पैसेच घालावं लागतात ना मग.
आणि मग औषध गोळ्याचं पैसे गाडीलाच देऊन औषध गोळ्या कशाचे आणले असते तुम्ही?
बरं ते झालं तुझं म्हणणं पटलं मला, सगळ्या गोष्टी पटल्या, पण काय आहे माहिती आहे का, जाता जाता मला म्हणायची मला चक्करच येते मला असं.
हा मग
बरं तुम्ही सांगा, हवे रोडनी गाडी वाहनं चालू बांगा बांगा बांगा, बरं गाडीला तिथं तुम्हाला माहिती आहे बाबा ना, हवे रोडनी गाड्या जर चालवायची गाडी म्हणलं तर तिथं दमाने चालवून जमतं का? हा बाकीच्या गाड्या बंग बंग बंग, आणि आपल्या गाडीचं जर तीस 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 जर चाळीसच्या स्पीडने म्हणल्यानंतर मागून नुसती वाहनं मोठमोठाली वाहनं नुसती हारणा व्हायच्यात, पोवांग पोवांग पोवांग. हा आणि मग ह्या माणसाचं नुसतं माझ्या माझ्या मागं की बाबा माझं हीच दुखत आहे, मला चक्कर येते गाडीवर बसून, आमकच होतंय पालनच होतंय. बरं राजाने काय करायचं? हा बरं एका साईडला उभा राहून मग रस्ता का उरकायचा? बरं गडीवर बस आराम कर रस्त्याने जाता जाता, चक्कर बुवा जरा बरं वाटलं नंतर मग बुवा आपण पुढे डळू आपला पुढं रस्ता. हा आउट साईडने रोडने दामानी जरी चाललं तरी गेलं तरी काय अडचण येत नाही भावानं बहिणी. मी म्हणतो तासभर लेट पण व्यवस्थित प्रवास होतो. पण हायवे रोडने हा रोड सोपा आहे का? आता तुम्ही बी भरपूर ठिकाणी असं भरपूर ठिकाणी गेलेत, दवाखान्यात गेलेत, फिरायला गेलेत, चौकट गेलेत, हायवे रोडने गेलात तुम्ही. मग सांगा मला हायवे रोडने जायचं म्हणल्यानंतर सोपं आहे का ती? हा शहर बायकोनी माझं दिवा म्हणजे डोकंच खाल्लं बाबा, मला तर वैतागून टाकलं जाऊस तर तिथे. हा वैतागून गेला दाजी. मग कारण ह्याच्यामुळे तिला म्हणत होतं की आपलं दहा पाच रुपये जाऊन ते गेलं तर, पण आपलं सुखरूप जाणं सुखरूप आणि येणं सुखरूप, काय फरक पडतो दहा पाच रुपये गेल्यानंतर भाड्याला?
ए बाया तुमच्या डोक्याला डोकं नाही माझं लागायचं आणि माझं डोकं काय खाऊ नका. बसा.
ही काय बा असं आहे, मग बोलायचंच नाही काय. हम्म दाजी जीवाला थोडी तकलीफ आहे का? जाऊ दे मोर, त्याचा विषयच नाही. आता तिला सारखं ते विषय काढायचा म्हणलं की तिला येतो राग, त्याच्यामुळं दाजी काय बोलणार नाही. काय बोलायचं दवा तिला? अहो का आणलंय दवाखान्यातून आता गोळ्या औषधं आणल्या पिशवीभर, तुम्हाला तर तिने दाखवलं असं काय नाही, गज भरून पिशवी आणलेली आहे. तर बघू आता कसं आहे, ट्रीटमेंट तर चालू केलंय दर महिन्याला, तर त्यांनी बोलवलंय, दर महिन्याच्या गोळ्या दिलेल्या आहेत. आणि परत तिथं ज्या तपासण्या असतात ते जवळजवळ पाच सहा तपासण्या झाल्या त्या ठिकाणी, आणि सगळं मशिनी मशिनीद्वारेच तपासण्या केल्या जातात त्या ठिकाणी. आधी आता आपल्याकडे कसं आहे, पहिल्यांदा एक्सरा काढलेला होता पहिला जुना, परत नवीन एक्सरा काढला होता. मग ते एक्सरा दाखवूनच मग
एकसार आणि गोळ्या औषध आणि दवाखाना करू करू मी आहे ना पिकळून गेली, नेहमी अर्धी तर पेकाळी. कधी कधी तर वाटतं नाही ते दवाखाना केलेला बरा.
तर काय बोलायचं मग आता, नाही दवाखाना केलेला बरा म्हणल्यानंतर. हा बरं आता हिथं घरी इवळत पडल्यानंतर दाजीच्या जीवाला बरं वाटेल का? हं? आता दाजी दोन दिवस झाला तुम्हाला घरी दिसतोय. हा आता दाजीला उद्या कामाला जायचंय, उद्योगाला जायचंय, धंद्याला जायचंय. बरं नसती दवाखान्यात नेली, एक जीव इथं आणि एक जीव तिथं कामावर, आणि नाही कामाला गेलं घरी बसून घरी बसावा तर काय खायचं, लेकरं बाळांना काय खायला घालायचं? आता घरात काय म्हणून लागत नाही. हा बरं आता ही दुखणं जर जास्त वाढलं तर मग काय करायचं? आणि त्याच्यामुळे मग तो का आता
ये प्राईट ये प्राईट.
अर्धच दिसतंय, मुंडकं दिसेना. नाही आज जरा बरं वाटतंय बरं का, म्हणजे दवाखान्यात आल्यापासून जरा
अव आता तुम्हाला सांगू का, तुम्ही म्हणताल काय ही बायाला इडी झाली. जी दुखण्याचा होता का, जी कंटिन्यू तुम्हाला चोळायला लावायची, तो कमी पडलाय.
असं ना.
आता दुखायला लागलाय का महिन्या दोन महिन्यापासून, त्याला फुंका लागलाय.
आता त्याला पण काय,
हा ती काय ह्याला
हा मग ती बघू पुढच्या महिन्यानी ती काय गोळ्या औषध हा
नाही, ती ह्याचा पण उपचार घेतलेला आहे की मग सगळंच असतं ती दोन्ही ह्याचा.
घेतला आहे असं ना. मग गोळ्या औषध दिल्यात बघू आता.
गोळ्या औषध अजून काय खाल्लेलं नाही भाऊ बहिणींना खायच्या.
आता सुरुवात करायची गोळ्या औषधाला खायला. पण सकाळी लय लवकर गेलो, सकाळी फक्त चहा पिऊन गेलो आम्ही दोघं जण.
हो की कानाच्या महाग असं सुजलेलं होतं का, असं ते ढिल्ल पडलंय हो.
हं. हं.
बघा की हात लावा, हात लावा की त्या मशनीच्या ह्याने हो आहे का, म्हणजे असं खोलगा वाटतोय का इथं?
गोळ्याने असं ना. हम्म हम्म.
हा पहिलं असं ढोमस होतं इथं काना माग असं फुगलेलं. आणि ही जी आहे ना हो का ह्या शिरा, हो का ह्या ह्या इतक्या दुखायच्या, अशा वाकड्या होत नव्हत्या, अशा होत नव्हत्या. तिथं ताण येतोय बरं का थोडा, हा ह्या साईडला येतोय,
आता लगेच लगेच कसं आहे,
ह्या साईडला बी येतोय.
फरक जाणवायचा नाही लगेच, पण जरा आराम पडला त्याला. म्हणजे रोज अहो आता हात बीत वर करता येते, सगळं काय करता येते, नाही तर पहिले लय त्रास व्हायचा त्याला.
नाही हात करते मी पहिल्यापासूनच वर होतो माझा हात आता ते.
तेलाने मालिश केल्यावर अजून फरक पडतो.
तेल सेपरेट दिलं, ही काही बाटली दिलेली तेल आणि मालिश करायची. लय बी मा मालिश नाही, पार चोळायचं असं नाही. हो का, ही बाटली दिलेली चोळायला. बघू आता आपल्या याने तर आपण भरपूर असं प्रयत्न करतो, दवाखान्यात जातो, असं नाही काय
हे का पाय कसं काळ झाल्या ते दिसतात का? ती तेल वतून तसल्या मशिनरीवर रक्त सर्क्युलेशन काय म्हणतात ते, काय म्हणतात,
काय ना.
ब्लड सर्क्युलन
हा रक्त जे असतं ना पाय सकाळच्या पारी आहेत ना, नाही नाही आता ही ही बिगर चप्पलच आहे ना, चप्पल न घालता बूट न घालता पायात आहे ना जरा राऊंड मारला पाहिजे सकाळच्या पारी.
पातळ करायचं.
जे रक्त असतं ना, हे रक्त हे शिरा सगळ्या टोटल इथं गेलेल्या असतात डोक्याला, डोक्यापर्यंत. सकाळच्या पारी आहे ना बिगर चप्पल तर चालायचं जरा. हा
बसतोय अजून व्यायाम करते ना उलसा बसून थांब.
कसं आहे खास ह्या दुखण्यामुळं आहे ना दाजीने सुट्टी काढली. म्हणजे आज मग बुधवार सुट्टीच होती असं काय नाही, पण तरी आज कार्यक्रम होता त्याच्यामुळे मला दाजीला बोललं होतं, पण कॅन्सल केलं दाजीने जायचं दवाखान्यामुळं. आता उद्या जायचंय कामाला उद्याला. पण आता कसं आहे कोरोना ना भावानं बहिण, पण आता नाईलाज आहे, नाही जाऊन काय करता, आपलं काय हापादरात पडते ती पडते, घरी बसून काय मग. हम्म आता पहिल्यासारखी आवक राहिली नाही, कांदा संपत आलेला आहे, पण आपलं काय का ना पण आपलं रो मी म्हणतो पदरात पाडून घ्यावं लागेल ना. असं तसं आपल्याला महिनाभर अजून आपल्याला असंच म्हणजे कमी रोजात तिथं काम करावं लागणार आहे. एकदा सीझन आता गावरान कांद्याचं चालू होईल, बघू परत दोन एक महिना मग चांगला सीझन चालू. पण असं काय तसं काय मग आता गडीत चांगला पगार पडतो, गडीत कमी पगार पडतो. इथं आपल्याला दाजीला सगळ्या गोष्टी सहन करावं लागणार आहे ना. आणि असं काम आता इथं कसं आहे पंधरा दिवसाला पगार आहे, कसं इकडं तुम्हाला माहिती आहे गावाकडे इकडं काम करून पैसा नाही, आठ आठ दिवस काम करून पैसा नसतो. म्हणजे थोडक्यात उदाहरण बुवा तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे हजारी पाचशे रुपये आठ दिवसाचे झाले चार हजार रुपये, पदरात पडतात हजार आणि दोन हजार रुपये, त्याच्यात करायचं काय? हम्म आणि ती बी आठ दिवस मी म्हणतो भरते म्हणून गॅरंटी कमी बी असती येतं इकडे कामावर. चार दिवस कामाचं भरतात आणि आठ दिवस घरी असतात, घरी असतो दाजी तुम्हाला इथून मागं दिसत होता, म्हणजे तुम्हाला काही सांगायची गरज बी नाही काय नाही. आणि मग तुम्ही सांगा इथं परतळ बसत नव्हती ना कामाची, इकून तिकून देवा देवा करून आपल्याला दाजीला चांगल्या पद्धतीने आपल्याला काम लागलेले आणि ती काम सोडून जमणार नाही दाजीला.
तर आपलं कसं आहे, उद्यापासून रेग्युलरमध्ये दाजी परत आपलं कामाला जाणार आहे. आणि दाजीचा व्हिडिओ म्हणजे कसं आहे, आज लय मेन महत्वाचं तुम्हाला व्हिडिओ टाकाय पाहिजे होतं बरं का दाजीने बी, कारण दवाखान्यात सकाळी गाई गडबड जायची आपल्याला, बुवा इतक्या लांब जायचं दवाखान्यात पोहोचायचं, तिथं आपल्याला किती तिथं टायमिंग लागणार आहे काय हे आपल्याला काय माहीत नव्हतं. आपण पहिल्यांदाच त्या ठिकाणी आपण दवाखान्यात गेलो होतो. बरं ते काही जवळ जायचं होतं का, आणि त्याच्यावर आपल्याला टू व्हीलरवर जायचं होतं. हां बरं तिथं गेल्यानंतर बी दोन तीन तास ट्रीटमेंट तपासण्या म्हणजे तिथं ट्रीटमेंट दिलं तिला, आणि तिथून ती आपली गाई गडबड निघायची की बाबा आपल्याला घरी पोचवायचं, अंधार पडायच्या आतमध्ये घरी गेलो पाहिजे आपण, आणि दिवस मावळाला अंधार पडायच्या टायमिंगपर्यंत आपण घरी पोहोच झालो इथं. मग विचार करायची गोष्ट आहे बाबा, गाडी आहे त्या पद्धतीने म्हणजे चालवावं लागते, जिथं चालवायची फास्ट तिथं चालवायची, तिथं कमी करायची तिथं कमी करायची, सगळंच बघावं लागते. त्याच्यात आपल्या बरोबर पेशंट पेशंट आपल्या गाडी ह्या हिशोबाने दाजीला गाडी चालवावं लागत होती येताना आणि जाताना बी, जात जाताना बी झाला थोडा त्रास, पण आता कसं आहे सगळ्या गोष्टी सहन करावंच लागतात, जाऊ द्या आहे का नाही. आता मी म्हणतो चला महिन्याने बोलू दे आपल्याला, फक्त एकदा परत एकदा ट्रीटमेंटला बोलू दे, बघू आता महिन्यात किती फरक पडतोय काय होतंय. आणि मला तर वाटतंय बरं का भरपूर पेशंट येतात, भरपूर लय पेशंट येतात, लांबून लांबून पुणा मुंबई लय लांब लांबून येतात पेशंट. मग त्यांना कसं आहे फरक पडल्याशिवाय येतात का. आणि आज म्हणजे तिथं बाबा ट्रीटमेंट इथं दोन तीन तास ट्रीटमेंट दिलं जातं पेशंटला. मग बाबा कुठल्या बी दवाखान्यात जा की आता कुठल्या बी दवाखान्यात जर गेलं तर तिथं काही तपासणी करतात, गोळ्या औषध देतात, इंजेक्शन देतात, सलाईन देतात, बस याच्यावर काही नाही. पण ह्या ठिकाणी मशिनरी येते टोटल. आता बसून मशिनरी एक मशीन आहे, बसून जो असं बसवायचं खुर्चीवर, अडीच का पावणे तीन लाखाची मशीनच आहे नुसती, ती आख शरीर हे करतंय, ती चुळीत आहे होय, सगळं हात पाय पाय सगळं सगळं अंग फिंग सगळंच टोटल. मग ते आता मशी असती जर ती ट्रीटमेंट तपा म्हणजे असं साठ तपासण्या केलेल्या आहेत तिच्या, ट्रीटमेंट केलेली आहे तिला पाठीला सुई नऊ आहेत का, नऊ आहेत होई.
नऊ नऊ आहे त्या नऊ. मग
मग बघा तुम्ही तीन तास होती आतमध्ये, ती तीन तासात तेवढं ट्रीटमेंट दिलेलं आहे तिला, अख्खं शरीर तिचं हलकं वाटायला लागलं जरा आता तिला, म्हणजे एवढा फरक पडला. तर त्याच्यात आता आयुर्वेदिक सगळ्या गोळ्या दिलेल्या आहेत, जेणेकरून बाबा कसं आहे आता इथून मागं गोळ्या भरपूर खाल्ल्या, तिला गोळ्या पचत नव्हत्या, म्हणजे तिचं सारखं म्हणजे तब्येत बिघडायची त्या गोळ्यामुळे.
खाऊन काय फायदा नव्हता त्या गोळ्या.
हा गोळ्याने आता ह्या गोळ्याने काय होतंय बघू, त्या गोळ्या काय अजून चालू केल्या नाही घेतल्या, आता जेवण केल्यानंतर तर सुरुवात करीन घ्यायला
आता ह्याच बघू काय होतं. हे आयुर्वेदिक आहे. जेवणाच्या आधी घ्यायचं की कोमट पाण्यात घ्यायचं ती की औषध.
घ्यायचं. हा तर बघू आता दाजी जरा थोडं दाजीला ब म्हणजे अं, काय वाटतंय माहिती का, जरा टेन्शन जरा थोडं कमी झालं दाजीचं की बाबा दवाखाना आणलंय, गोळ्या औषधं आणल्यात. दाजी जरा थोडा निर्बुद्ध झाला दवाखान्यात, म्हणजे दवाखान्यात झाला बुवा का- कामावर जायसाठी. बरं चला, लय वाढ बोललो तुमच्या बरोबर आणि बाय बाय सगळ्यांना. आता जेवण करायचंय, तुम्हाला काय सांगू, सकाळी इथून चहा पिऊन गेलेलो. अहो निम्या रस्त्यात गेलो लांबवर तवा अं, काय खाल्ली मिसळ, अहो त्याला काय चवनाच होता. हायवे रोडच्या कडेला होतं हॉटेल. आता पोटात तिकडं वा- पोट दुखायला लागलं, पोटात काहीच नाही. हा आणि मग अं, मग सकाळी इथं होतं सगळं काय, पण खायला टाईम आहे कुणाला आहे. त्या काय गडबड तिथं बसलो तर काय त्याला मग बळच खाल्लं बुवा आम्ही ती. आणि तिथं मग येतानीच मग आपण परत हॉटेलमध्ये थांबलो, काय वडापाव खाल्ला आम्ही आणि तसंच घरी आलो. आता बघा जेवण करायचंय आता, आणि आता इतका जीव दामलाय. आता बघू उद्या सकाळी परत जायचंय, उद्या कार्यक्रम आहे तिथं हा, मार्केटला. त्याच्यामुळे पोरांचा फोन आलाय सकाळी लवकर उरका लवकर जायचंय. बघू मग आता उद्याची उद्या. चला भावांनो बहिण, बाय बाय सगळ्यांना.